नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी सकाळीच मोटर चालू केली आज विहिरीमध्ये. इकडं मोटर बंगल्यावर चालू करायसाठी. बघा पाणी पडतंय, पण थोडं थोडं पडतंय. आणि मी आत्ता शेतामध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता आत्ता बघ सूर्य उगू राहिला, ते सूर्य उगू राहिला. सकाळचं वातावरण बघू शकता, एकदम छान आहे, एकदम शांत वातावरण आहे. ते बघू शकता हे इकडं एकदम शांत वातावरण, इकडं डोंगर, पक्षी, मस्त छान आवाज येतो बघा. तुम्ही बघू शकता एकदम छान आवाज येऊ राहिला, पक्षी, वातावरण एकदम शांत. सकाळी सकाळी एकदम गवतावर असं पाणी पडतं वदाडवानी थेंब थेंब, आणि त्याच्यावर ऊन पडल्यामुळं एकदम छान हे दिसतं बघा. गवतावर पडलेलं आहे पाणी, गवतावर पडलेलं पाणी वदाड, आणि त्याच्यावर बघू शकता तुम्ही सूर्यकिरणाचे हे पडल्यामुळं ते गवतचं पाणी बघा कसं एकदम छान दिसतं. थेंब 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 पाणी दिसू राहिलं बघा, असं थेंब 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 दिसायला एकदम छान असं वाटतं. मोतीच आहे जसं मोती कशी असत्या त्या टाईप दिसतं सगळं असं. ते सकाळचं वातावरण आहे ना एकदम छान असतं. गवतावर पडलेलं पाणी, उघडलेला सूर्य, एकदम नाजूक किरण आणि सकाळचं हे वातावरण एकदम मनाला असं छान बका वाटतो. बघू शकता तुम्ही एकदम छान आभाळ पण आज काहीच नाही, आज कोरडावा आहे. एकदम छान वातावरण बनलेलं आहे. मी आज सकाळी चालू करायला आलो होतो इथं मोटर. बघा इथं पाणी थोडं गळतं, पाईप फुटलेला आहे आणि काही खाली चाललं, काही वर, काही एक्स्ट्रा पाणी काढलेलं आहे विहिरीमध्ये. बघू शकता आता मी सकाळी चिमण्याचा खोपा आहे इथं, आणि काही खोपे तुटून पडले, काही पाणी वरच्या आल्यामुळं त्या झाडाला पाणी लागलं आणि काही खोपे पडून गेले पाण्यामध्ये. आणि एक दोन खोपे आहे बघा वर लोंबकळलेले, तुम्ही बघू शकता. आता पाणी यावर्षी पाऊस पडल्यामुळं भरपूर पाण्याचं काही टेन्शन नाही राहिलेलं, एकदम छान आलेलं आहे. मक्का बघू शकता, आता मक्का पण निब्बर होत चाललेली आहे. अजून एक महिन्याने मक्का काढायला येईल. हे बघा कंदडा बघू शकता तुम्ही, मस्त कांदडं लागलेले आहे. बघा बघू शकता तुम्ही छोटे छोटे कंदडे लागलेले ते.
मक्का आता ही निब्बर होत चालली. पण सकाळचं वातावरण छान राहतं मित्रांनो, तुम्ही बघू शकता. कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.